नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यात मोठमोठे दिग्गज कलाकार, वक्ते यांची मांदियाळी सुरू आहे. वसंत व्याख्यानमाला लोणावळाचे पाचवे पुष्प हमीद दाभोळकर यांनी मनाचे आरोग्य, स्वतःचे आरोग्य आणि समाजाचे आरोग्य यावर भाष्य करत गुंफले, तर सहावे पुष्प गौरी माहुलीकर यांनी कालिदासांच्या सहा नायिका या विषयावर सविस्तर विवेचन करत गुंफले, तर सातवे आणि शेवटचे पुष्प स्वरानंद हा कोल्हापूर सांगलीच्या कलाकारांचा सदीचा महानायक अमिताभ बच्चन यांचा सदाबहार गीतांचा कार्यक्रम होऊन वसंत व्याख्यानमालेचा समारोप करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना लोणावळेकर नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
कवितेच्या चार ओळी पहिल्यांदा इंग्लिशमधल्या सांगतो आणि मग मराठीतल्या आणि थांबतो. त्या मला वाटतं आपल्या मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी दिशा दिग्दर्शक ठराव्या अशा त्या चार ओळी आहेत. किंवा भाषांतरच सांगतो त्याचं, तेच चांगलं आहे. जे टाळणे अशक्य दे शक्ती दे सहाया. आयुष्यात आपल्या खूप साऱ्या गोष्टी असतात की ज्या टाळणं शक्य नसतं आपल्याला. मृत्यूपासून अनेक गोष्टी असतात की जे टाळणे अशक्य दे शक्ती दे सहाया, निर्धार दे कराया. म्हणजे जे शक्य साध्य आहे ते मला करण्याचा निर्धार द्यावा. आणि मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया, असं त्याच्यात आहे. पण त्या देवाचं तुम्ही जर देव मानत नसेल तर काही निसर्ग म्हणा तिथे, आणखीन काही म्हणा. त्यामुळे जे टाळता येईल ते मला टाळण्याचं, जे टाळता येणार नाही जे सहन करण्याची शक्ती मला मिळू देत, जे टाळता येण्यासारखं आहे ते त्याच्यावर काम करण्याची शक्ती मला मिळू देत, त्या दोन्हीमधला फरक करण्याची शक्ती मला मिळू देत. ही मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या मानसिक आरोग्यासाठीची प्रार्थना आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या कुटुंबियांना ते उदंड मिळावं अशी अपेक्षा आणि सदिच्छा व्यक्त करतो. आणि मला इथे बोलवलं आणि शांतचित्तांनी ऐकून घेतलं त्याच्याविषयी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं कंकण गळून पडायला आलंय. ती तर स्त्री आहे, स्त्रिया जास्त कोमल असतात, पण तरीसुद्धा आशा पाश शते बद्धा, आशेचा एकच पाश तिला बांधून ठेवत असेल की आज न उद्या माझा नवरा येईल. तेव्हा काही व्हॉट्सॲप नाही आहे, फोन नाही आहे, कसला कॉल नाही आहे, कसं एकमेकांशी संपर्क कसा करणार आहे. तर शाप संपल्यानंतर तो येणार ह्या एका आशेवर. जशी सीतामाई वर्षभर राहिली रामाच्या आशेवर, आज न उद्या माझा पती येईल. आणि म्हणून ती मारुती रायाबरोबर गेली नाही. म्हणाली राघवस्य यशः हीयेत, जर मी तुझ्या पाठीवर बसून आले तर माझ्या राघवाचं यश कमी होईल, त्यांनी इथे येऊन रावणाचा निपात करून मला घेऊन जायला हवं. किती विचारपूर्वक केलेलं आहे. वाल्मिकी हा आदर्श आहे कालिदासाचा. राघवस्य यशः येत असं मी काही करणार नाही. तशीच ही यक्षपत्नी की यक्षांच्या त्यांच्या व्युत्पत्तीजन्य अर्थामध्येच त्यांची कामासक्तता आहे, कामलोलुपता आहे, असं असूनही ना यक्ष ना यक्षपत्नी दुसऱ्या कोणाचा विचार करतात. ही निष्ठा आहे. हात हाती घेतला गुडघ्यांवर, जसे हल्लीचे वर म्हणजे सिनेमात वगैरे, आमच्या वरांनी असं काही केलं नाही कधी, असे उभे राहतात आणि म्हणतात अद्य प्रभृत्यवनतांगी तवास्मी दासः, आजपासून मी तुझा दासानुदास आहे, आणि काय पाहिजे. तर हे असं म्हणजे इतकं रोमॅन्टिक पिक्चर आहे. पहा, हे पिक्चर आजही तितकंच लागू आहे ना जितकं त्या काळात होतं तितकं. म्हणजे कालिदासाच्या वाङ्मयातलं वैशिष्ट्य काय आहे की त्याची प्रासंगिकता जराही कमी होत नाही. आत्ताच्या घडीला सुद्धा 2000 वर्षानंतरही तितकंच ते यथोचित समयोचित प्रसंगोचित असं वाटत राहतं आपल्याला. तर ही उमा आहे त्याच्यातली. आणि मग त्यांचा विवाह होतो. त्याच्यामध्ये एक गंमत आहे. मग ही कळतं ना की आता शिव आलेला आहे तिकडे. मग ही परत तपाचारण झालं, ज्याच्यासाठी केला याच्यासाठी केला होता अट्टाहास, मग ती गेली परत घरी. मग आता रीतसर तिच्यासाठी मागणी आली शिवशंभूंकडनं. सप्तर्षी आले, नारद आले, भरद्वाज आले, अंगिरस ऋषी आले आणि अरुंधती आली वसिष्ठ पत्नी. स्त्री पाहिजे ना विवाहाच्या चर्चा करायला, स्त्री पाहिजे, नुसते पुरुष काय चर्चा करणार, त्याच्यामुळे स्त्री पण आली. आणि मग आता असा सीन आहे, छान स्वभावोक्तीचं अतिशय सुंदर उदाहरण आहे आणि उमेचं छान उदाहरण त्याच्यात चित्रण आहे. हिमालय आपल्या सिंहासनावर, औषधी प्रस्थ त्याची राजधानी, त्या राजधानीत त्याच्या सिंहासनावर हिमालय बसलेला आहे. बाजूला मेना त्याची पत्नी बसलेली आहे. हे सप्तर्षी यथोचित स्थानावर त्यांचं पाद्य अर्घ्य होऊन ते बसलेले आहेत. आणि मग हा प्रस्ताव मांडलाय. मांडताना उमा बाजूला उभी आहे, ती बसलेली नाही आहे, ती उभी आहे. आणि प्रस्ताव येतो की शिवानी पार्वतीचा हात विवाहामध्ये मागितलेला आहे. तिचे कान सगळे त्यांच्याकडे आहेत, डोळे खाली आहेत, लज्जावनतमुखी, आणि हातात काय आहे तिच्या, एक कमळ आहे. त्या कमळाच्या पाकळ्या मोजण्याच्या मिशाने, त्या बहाण्याने तिला जो झालेला आनंद आहे आणि लज्जा पण वाटतीये ते लपवण्याचा ती प्रयत्न करते.
लीला कमलपत्राणी गणयामास पार्वती. ते लीला कमल, तिच्या हातात असं कमळ घेऊन ती आपली अशी इकडे तिकडे स्वैरपणे फिरत असते, लालित्यपूर्ण. हल्लीच्या मुली काय त्या टेडी आणि बावल्या बार्बी कचकड्याच्या घेऊन फिरतात, तशी लीला कमलपत्राणी. तर ही लीला कमल त्याच्या पेटल्स, त्याच्या पाकळ्या मोजतीये. कॉमेंटेटर त्याच्यावर मल्लीनाथ लिहितात, अनेन तस्याः हर्षम गुहते इत्यर्थः. तिला झालेला हर्ष मनस्वी, पण तो दाखवायचा नाही आहे. हे सगळं पिक्चर. आणि जेव्हा प्रस्ताव येतो तेव्हा पटकन काही हिमालय हां ठीक आहे ठीक आहे आम्हाला मंजूर आहे असं नाही म्हणत. ते बघतात आपल्या बायकोकडे. कन्यार्थेषु कुटुंबिनः गृहिणी नेत्राः. सुंदर जनरलायझेशन कालिदास सांगतो. कन्येच्या बाबतीत, विशेषतः तिच्या विवाहाच्या बाबतीत कुटुंबी लोक जे असतात ते गृहिणी नेत्राः, गृहिणीच्या डोळ्यांनी पाहतात, स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही. तिची मंजुरी आहे, तिला मान्य आहे, मग ती नजरेनेच मान्य करते. हे अख्खं चित्र असं स्टील फोटोग्राफ आहे. पहा, एक पोर्ट्रेट आहे, एक फॅमिली पोर्ट्रेट आहे. पहिलं पिक्चर जे मी सांगितलं स्वभावोक्तीचं, न ययौ न तस्थौ, हे तिचं एकटीचं चित्र आहे. इथे आई, वडील आणि ती लीला कमलपत्र आणि लज्जावनतमुखी. किती लोभस चित्र आहे ना. तर अशी चित्र निर्माण करणं आणि त्या नायिका आपल्यासमोर जिवंत करणं हे त्याचं कौशल्य आहे कालिदासाचं. आणि मग आता आपण शेवटी, बापरे 8:30 होऊन गेले, तर मेघदूत यक्षपत्नीकडे वळूया.
आपल्या पाहुण्यांचे सत्कार आणि सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. ॲडव्होकेट माधवराव भोंडे सर, विद्यानिकेतन ट्रस्टचे अध्यक्ष आणि वसंत व्याख्यानमालेचे आधारस्तंभ यांचा सन्मान करतील श्री संजय गायकवाड. मी सरांना विनंती करते की आपण व्यासपीठावर यावं.
मंजिलों पे आके लुटते हैं दिलों के कारवां, कश्तियाँ साहिल पे अक्सर डूबती है प्यार की.
मंजिलें अपनी जगह है, रास्ते अपनी जगह. मंजिलें अपनी जगह है, रास्ते अपनी जगह. जब कदम ही साथ ना दे तो मुसाफिर क्या करे. यूं तो है हम दर्द भी और हम सफर भी है मेरा.
आप भी मेरी तरह इंसान की औलाद है. आप मुंह मांगी दुआ, हम अनसुनी फरियाद है. आप भी मेरी तरह इंसान की औलाद है. आप मुंह मांगी दुआ, हम अनसुनी फरियाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.